मंडळी नमस्कार. आपल्या मराठा समाजातील बांधवांना राज्य सरकारने कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतलेला असून आता बऱ्याच सर्वसामान्य मराठा समाज बांधवांना हे प्रमाणपत्र काढायचं कसं, यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक असणार आणि ही नेमकी प्रक्रिया काय असणार, असे वेगवेगळे प्रश्न भेडसावत आहेत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून याबद्दलची सर्व सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, राज्य सरकारने कुणबी जात प्रमाणपत्र आपल्या मराठा समाजातील बांधवांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ऑनलाईन व ऑफलाईन अशा दोन्ही सुविधा यासाठी उपलब्ध आहेत. अर्जासोबत कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. यामध्ये कुणबी असल्याबाबतचा जुना सरकारी दाखला, वंशावळ, कुणबी नोंद असलेला शाळा सोडल्याचा दाखला किंवा जमिनीशी संबंधित जुना उतारा या कागदपत्रांची पूर्तता होणे आवश्यक आहे. राज्य सरकारने कुणबी जात प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतलेला असून त्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यामुळे नक्कीच मराठा समाजाला शिक्षणासह सरकारी नोकऱ्यांमध्ये सुद्धा आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी शासन निर्णयात काही निकष दिले आहेत. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात अनेक मराठ्यांकडे कुणबी नोंदी आहेत. हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट लागू करून त्यानुसार मराठा समाजाला OBC प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही सुरू झाली आहे. शासन निर्णयानुसार कुणबी प्रमाणपत्र आता मराठा समाजातील बांधवांना मिळवता येणार आहे. सातारा गॅझेटमधील पुराव्यांच्या आधारे अहवाल सादर करण्यात आलेला असून त्याबाबतचाही शासन निर्णय आता निघणार आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे यापूर्वी कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना दाखले मिळणे सोपे झाले आहे. केवळ त्यांना विविध कागदपत्रांची पूर्तता अर्जासोबत करावी लागणार आहे. आता अर्ज कसा करायचा, तर कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज करण्यासाठी आपलं सरकार पोर्टलवरती या ठिकाणी आपण ही वेबसाईट पाहू शकता. यावर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आपले सरकार.mahaonline.gov.in. अर्जातील तपशील व्यवस्थित भरल्यानंतर त्याची PDF स्वरूपातील प्रिंट काढून त्यासोबत कागदपत्रे जोडावी लागणार आहेत आणि हा अर्ज तहसील कार्यालयातील सेतूमध्ये जमा करायचा आहे. आता या अर्जासोबत आधार कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा रहिवासी प्रमाणपत्र, जमिनीबाबतचं जुनं रेकॉर्ड ज्यावरती कुणबी अशी नोंद असेल, 7/12, 8 अ उतारा किंवा कुणबी असल्याचा जुना सरकारी दाखला, वंशावळ, कुटुंबातील खापर पंजोबा, पंजोबा, आजोबा यांचे नोंद असलेले दस्तऐवज आणि कुणबी नोंद असल्याचा शाळा सोडल्याचा दाखला, तसेच घरातील कुटुंब प्रमुखाचे जुने जात प्रमाणपत्र असेल तर ते सुद्धा यासोबत जोडणं आवश्यक आहे. आता हा अर्ज व पुराव्याची कागदपत्रे आपण सेतू केंद्रात दिल्यानंतर या अर्जाची प्राथमिक चौकशी होईल. तहसील कार्यालयातून ही चौकशी मंडलाधिकाऱ्यांमार्फत होते.
माहितीची पडताळणी झाल्यानंतर याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येईल आणि एकदा पडताळणी पूर्ण झाली की कुणबी जात प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया ही पूर्ण होणार आहे. समजा दिलेल्या माहितीत जर काही त्रुटी असतील तर तसा अर्ज करणाऱ्याला त्या त्रुटी दूर कराव्या लागतील किंवा त्याचे योग्य स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे आणि त्यानंतरच त्यांना हे कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार आहे. तर अतिशय सोपी आणि सुलभ अशी ही प्रक्रिया असून मित्र हो, आपल्या भोवतालच्या आपल्या मित्रमंडळीतील काही सर्वसामान्य मराठा समाज बांधव आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा, म्हणजे ते सुद्धा त्यांचं कुणबी प्रमाणपत्र काढून घेतील आणि त्यांना शाळेत तसेच वेगवेगळ्या नोकऱ्यांमध्ये हे आरक्षण मिळवता येईल किंवा आरक्षणाचा लाभ मिळेल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपल्या मराठा समाज बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.